पुढच्या काळामध्ये संजय राऊत हे जेलमध्ये राहिले, त्यांनी पुस्तक लिहिलं, ते पुस्तक प्रकाशित झालं, त्याच्यावरून बरेच वाद झाले. या पूर्ण प्रक्रियेमध्ये असं काही वाटतं का की हे राहून गेलं, हे सांगायचं राहून गेलं आहे, अजून लिहायचं आहे, हे बाकी आहे, मी सांगणार आहे लवकरच?
<laughs> पुस्तकाविषयी म्हणताय तुम्ही, खूप आहे.
<laughs> हां, पुस्तकात
मला असं आहे की मुळात मी रोज लिहितो.
हो.
मी इतक्या वर्षामध्ये इतकं लिहिलं की मलाच माहीत नाही मी काय लिहिलं आहे. बरं, मला काय ती पुस्तकं काढणं बिडणं हा काय माझा छंद नाही. मी कधी कोणीतरी तुम्ही करा, मला काय जम. मी एकदा आजचा अग्रलेख लिहिला ते मी लिहिल्यावरती विसरून जातो की मी काय लिहिलं आहे म्हणून. मी विचारतो अरे मी काय लिहिलं आहे बघ. पुस्तक मी नक्की लिहिलं आणि नंतर आता हळूहळू इतर काही गोष्टी मला आठवत असतात, अरे ते पुस्तकात लिहायचं राहून गेलं, ते राहून गेलं, ते राहून गेलं. पण मी म्हणतो ठीक आहे, जे झालं ते झालं. लोकांनी पुस्तक स्वीकारलं, लोकं वाचतायत, ज्याच्या आवृत्त्या निघतायत. आता नवीन काय लिहायचं, लोकांना कशाला त्रास द्यायचा.
तुम्ही ठाकरे नावाचा चित्रपट केला होता, त्यानंतर तुम्ही म्हणजे त्या चित्रपटासारख्या अत्यंत भेदक अशा मीडियमपासून दूर का गेलात तुम्ही?
हो,
नवीन काय करण्याचा प्रयत्न का नाही केला?
मी दूर नाही नाही मी दूर गेलो नाही. दोन गोष्टी आहेत. ठाकरे केल्यावरती मी जॉर्ज फर्नांडिसवरती सिनेमा काढणार होतो.
बरं.
त्याचं पूर्ण काम झालेलं, स्क्रिप्ट झालेलं आहे, त्याचं बजेटिंग झालं. आणि गंमत अशी की माझ्यावरती रेड पडली ईडीची आणि ईडीनी सगळे घरातले हे कागद ते कागद गुंडाळून ते घेऊन गेले.
हम्म.
त्यात जॉर्ज फर्नांडिसचं स्क्रिप्टसुद्धा घेऊन गेले. ते एक स्क्रिप्टवरती बजेटचा कागद लिहिलेला होता, साधारण काय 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 बजेट होऊ शकतं असं एक कागद. त्यांना असं वाटलं बाप रे अमुक अमुक कोटी म्हणजे काहीतरी याच्यामध्ये स्कॅन्डल आहे.
हम्म, हम्म.
मी त्यांना म्हणतोय ते बघा तुम्ही, ते जॉर्ज फर्नांडिस सिनेमाचं स्क्रिप्ट आहे, पण ते ईडीवाले त्यांना काय कळतं का? ते घेऊन गेले. आता ते आम्ही कोर्टामध्ये अर्ज दाखल केलेला आहे की ते आम्हाला परत द्या. ते आलं परत की आम्ही जॉर्जवरती काम सुरू करणार आहोत.
अगदी. जॉर्ज फर्नांडिस असं व्यक्तिमत्व ज्यांच्याकडे बघितलं जायचं की मुंबई जर कोणी बंद करू शकतं तर ते एक जॉर्ज फर्नांडिस आणि त्यानंतर मग बाळासाहेब ठाकरे. आता पाच जुलैला आणखी एक मोठा मोर्चा आहे, दोन ठाकरे एकत्र येणार आहे. साहजिक आहे, मुंबईसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असा दिवस म्हणून या दिवसाकडे बघितलं जाणार आहे. आणि त्यामुळे येत्या काळामध्ये संजय राऊत सरांची वेगवेगळी प्रतिक्रिया असो किंवा शिवसेनेची पुढची वाटचाल असो किंवा मराठी माणसाचं भवितव्य असो, या विषयावरचं भाष्य सरांचं सातत्यानं आपल्याला ऐकायला मिळणारच आहे. मात्र लोकशाहीमध्ये विरोधी पक्ष बळकट असणं गरजेचं आहे आणि तो जर बळकट व्हायचा असेल तर निश्चितपणे दोन ठाकरेंनी एकत्र येवो किंवा सर्व विरोधकांनी एकत्र येवो, पण प्रश्न विचारण्याची ताकद ही विरोधकांमध्ये निर्माण झाली पाहिजे आणि तो प्रयत्न होतोय याचा निश्चितपणे स्वागत करायला काही हरकत नाही. सर, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा येत्या काळासाठी.
धन्यवाद. जय महाराष्ट्र.
Thank you.
<laughs> छान झालं.
Okay.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.